सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील रेठरे धरण इथल्या काही शेतकऱ्यांनी रोप वाटिका फुलवली आहे. शेतकऱ्यांना दर्जेदार आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवून देणारी ही रोपवाटिका तालुक्यामध्ये चर्चेचा विषय बनली आहे. पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट. पाटील बंधूंचा नवा प्रयोग, सांगलीत फुलली रोप वाटिका, शेतकऱ्यांना मिळतायत दर्जेदार रोप. शिराळा तालुक्यातील रेठरे धरण इथले प्रगतशील शेतकरी उमेश पाटील आपल्या शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करत असतात. शेतीला जोडधंदा म्हणून काहीतरी नवीन करण्याची इच्छा त्यांना होती आणि यातूनच त्यांनी शेतकरी रोपवाटिका सुरू केली आहे.
त्यातूनच मला रोपवाटिका स्वतःची शेतकऱ्यांना मदत करायच्या इच्छेनं मी चालू केलेली आहे. तरी त्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे आलेला आहे. आत्तापर्यंत एक 150 शेतकऱ्यांनी माझ्या रोपवाटिकेतून रोप नेलेले आहेत. त्याचा रिझल्ट एकदम समाधानकारक आहे. एकदम लहान वयातच रोपांचा फुटवा वगैरे चांगल्या प्रकारे आला आहे किंवा येतोय. बियाणा माझा प्लॉट हा तो स्वतःचाच असल्यामुळं बियाणं मी स्वतःच्या ह्याच्यातलंच वापरतो. दुसरी गोष्ट, इथं समक्ष सगळे बियाणे मळे आमचे स्वतःचेच आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना जे काय माहिती द्यायची आहे ते इथल्या इथं आम्ही रोपवाटिकेवर देऊ शकतो. त्यांच्या डोळ्यासमोर सगळं आम्ही काय आहे ते आमच्या ट्रीटमेंट चालू असतात.
या रोपवाटिकेसाठी त्यांना त्यांचे भाऊ सुजित पाटील यांचीही मोलाची मदत मिळाली आहे. शेतकऱ्यांना दर्जेदार रोपं कमीत कमी खर्चात आणि जास्त फुटवे असणारी रोपं देणं हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून पाटील बंधूंनी ही रोपवाटिका सुरू केली.
MSc Agri मी झाले असल्यामुळे शेतीचं जे ज्ञान आहे ते आपल्या पहिल्यांदा सुरुवात घरापासून सुरुवात करावी या उद्देशाने मी रोपवाटिका ही संकल्पना आमच्या भावांच्या जवळ बोललो. श्री उमेश पाटील यांनी ज्यावेळी त्यात आपण मॉडिफिकेशन करण्याचे ठरवले त्यावेळी रोप लावणी यंत्र, बेणेमळ्याचे उत्कृष्ट नियोजन, टिश्यू कल्चर बियाण्याचे संवर्धन, बेणे प्रक्रिया या संबंधी सर्व इत्यंभूत माहिती मी त्यांना शेतीचा पोस्ट ग्रॅज्युएट या नात्यानं मी त्यांना दिली. आणि आज साधारणपणे मे महिन्यापासून ही रोपवाटिका शेतकऱ्यांना मदत करण्याच्या मूळ उद्देशाने आज या ठिकाणी रेठरे धरण या ठिकाणी सुरू आहे.
या रोपवाटिकेतील ऊस रोपांना जास्त मागणी आहे. आतापर्यंत 35 गावातील शेतकऱ्यांनी ऊस रोपं नेली आहेत आणि त्याचा रिझल्टही चांगला आलाय. बेण प्रक्रिया, रोप लावणी यंत्र, टिश्यू कल्चर, बियाणं संवर्धन अशा अनेक गोष्टींचा बारकाईनं विचार करून शेतकऱ्यांना ऊस लावणीपासून ते ऊस जाईपर्यंत उमेश पाटील मदत करत असतात. शिवाय इथून घेतलेल्या रोपांपासून चांगलं उत्पादन मिळाल्याचं शेतकरी सांगतायत.
तरी 35पेक्षा जास्त गावातील लोकांनी या रोपवाटिकेतून रोपे नेलेली आहेत व अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचा ऊस जोमदार वाढीसाठी तयार होत आहे. तसेच रोपवाटिकेवर तयार करत असलेल्या जी रोपे आहेत ते बीज प्रक्रियेमुळे अत्यंत चांगली बनत आहेत आणि कमी वयातच त्यांना फुटवे येण्याचे प्रमाण आम्हाला इथं प्रात्यक्षिकातून इथं दिसून आलेलं आहे.
की मी निगडीवरून आलेलो आहे.
बायोफर्टी.
हे रोप वाटिका माझ्या मामाच्या पोराने सांगितलं अमुक ठिकाणी रोप वाटिका आहे म्हणून. मग त्याने इथने रोपं घेऊन गेलेले होते, त्यामुळे त्यांचा रिझल्ट एक नंबर आलेला आहे. त्यामुळे इथने मला पण सांगितले नाही रोपं इथे चांगले आहेत म्हणून मी पण इथे येऊन बघितले तर रोपं खूपच चांगले आहेत. इथे साधण्यासाठी मी एक 500 रोपं इथून घेऊन निघालो आहे.
उमेश पाटील यांनी या रोपवाटिकेतून शेतीला जोडधंदा उभा केलाय. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीची रोपही मिळत आहेत आणि पाटलांच्या उत्पन्नातही वाढ झाली आहे. विजय पाटील, Saam TV, Sangli.